आवर्ती अपूर्णांकाच्या मागच्या तीन रील्स आपण पाहिल्या असतील. ही चौथी रील आहे ज्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन विचारले गेलेत. उदाहरणार्थ एक पॉईंट एक पाच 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 याचा अर्थ असतो एक पॉईंट एक पाचच्या डोक्यावरती बार म्हणजे पाच ही संख्या बार बार येईल. याला अपूर्णांकात कसं कन्वर्ट करायचं, चांगला टास्क आहे. आता बघूया कसं ते. काही नाही बेटा, एकदम सिम्पल वेने सांगेल. ही संख्या जर पॉईंट इग्नोर केला तर एकशे पंधरा आहे. किती? एकशे पंधरा. तो एकशे पंधरा बिंदास लिहून घ्यायचा. ठीक आहे, मायनस टाकायचं. हा जो पाच बार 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 आहे, ठीक आहे, त्याच्या अलीकडे इथं अकरा आहे ना, वन वन म्हणजे काय आला तो अकरा आला, तर इथे लिहायचा तो अकरा. भागिलेमध्ये आता काय करायचं, हा पाच एकटाच रिपीट आहे, पाच एकटाच रिपीट आहे, तर त्याच्या नावाने इथं तो नऊ लिहायचा असतो. माहिती आहे ना, एक जण रिपीट तर नऊ, दोन एक दोन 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 अंक असतील तर नव्याण्णव, तीन अंक असतील तर नऊशे नव्याण्णव, एकच जण रिपीट आहे पाच, तर इथं नऊ लिहायचा. आणि लक्षात घ्या ही संख्या इथं पॉईंट नंतर इथं दोन डिजिट दिसत आहेत, किती दोन डिजिट आहे, तर इथे एक एक्स्ट्रा झिरो ॲड करायचा आणि मग आपला आन्सर चेक करायचं. एकशे पंधरामधून जर अकरा गेला तर इथं आला एकशे चार भागिले नव्वद, याला सॉल्व्ह केला की आपलं उत्तर हेच यायला पाहिजे one point one five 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 five. ठीक आहे, असंच सेम दुसरा प्रश्न आपण बघूया. टू पॉईंट थ्री सेवनचा बार दिला इथं, याला दोनशे सदोतीस कन्सिडर करायचं. दोनशे सदोतीस मधून नीट व्यवस्थितपणे गडबड करू नका याच्यामध्ये. आता सात ही संख्या रिपीट आहे, तर कोण रिपीट कोण नाही आहे, हा तेवीस रिपीट नाही याच्यामध्ये, दोन आणि तीन रिपीट नाही, तर बिंदास इथे लिहायचं तेवीस मायनस तेवीस, बरोबर. भागिलेमध्ये काय करायचं सर, सात हा एकटाच अंक सारखा सारखा रिपीट आहे, मग एकच अंक रिपीट असेल तर नऊ लिहायचा असतो, परंतु ही संख्या आहे डबल डिजिट, पॉईंट नंतर दोन डिजिट आहेत, मग इथे एक शून्य ॲड करायचा. मग लक्षात घ्या दोन डिजिट तर नव्वद आला, दोन डिजिटला नव्वद आला, समजा तीन आला तर तुम्हाला लोकांना तीन डिजिट कन्वर्ट करून घ्यायला लागेल, ते मी पुढच्या गणितात सांगतो, पहिले हे क्लिअर करून घ्या. टू थर्टी सेवन मधून तेवीस जर आपण मायनस केलं, सात मधून तीन गेला चार, त्यानंतर तीन मधून दोन गेला एक आणि अलीकडचा दोन, दोनशे चौदा भागिले इथं नव्वद. याला जर सॉल्व्ह केलं तर याचा सुद्धा आन्सर कॅल्क्युलेटरमध्ये बघू शकता two point three seven seven सेवनच यायला पाहिजे. नंबर तीन, तिसरा क्वेश्चन, जराशी मोठी संख्या घेतली मुद्दा मी इथं. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो आपण इथं छप्पन्न सतरा ही पूर्ण संख्या पर्यंत लिहून घ्यायची, छप्पन्न सतरा मायनस टाकायचं. आता लक्षात घ्या सतरा रिपीट सारखा सारखा त्या डोक्यावरती बार आहे, ठीक आहे, त्याच्या अलीकडे कोण आहे छप्पन्न, इथं मायनस करायचा इथं छप्पन्न आणि भागिले. आता हे काळजीपूर्वक बघा, हे कळलं तर तुम्ही उत्तर पुढचं काढणार आहे सगळेजण, ठीक आहे. इथं काय करायचं, सतरा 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 रिपीट आहे, म्हणजे दोन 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 डिजिट रिपीट आहेत, तर त्याच्या नावाने कधी पण नव्याण्णव लिहायचा, एक अंक रिपीट तर नऊ लिहायचा, दोन अंक रिपीट तर नव्याण्णव लिहायचा. पण इथं ही संख्या आहे तीन अंकी, तर आपल्याला ना तीन अंकांसाठी एक झिरो इथे ॲड करायचा, म्हणजे इथं पण तीन अंकी दिसावं, नऊशे नव्वद. आणि मग आता यांचा वजाबाकी जर आपण केली, सात मधून सहा गेला इथे एक आला, इथं उसना घेतला अकरातून पाच गेले सहा, एक उसना गेला राहिला पाच, म्हणजे इथं बनला पंचावन्न, पंचावन्न एकसष्ट भागिले नऊशे नव्वद. याला जर आपण सॉल्व्ह केलं तर याचा सुद्धा आन्सर एक्झॅक्ट असंच दिसेल, five point six one seven one seven one seven. आता हा चौथा प्रश्न हा तुम्हाला टास्क आहे, याचं उत्तर या पद्धतीने सॉल्व्ह करा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.